म्हणून संताची पायी हा माझा विश्वास. आणि विश्वास आहे म्हणूनच दास होतो माणूस. विश्वास जर असला, ज्याच्यावर विश्वास आहे त्याचाच दास होतो. ज्याच्यावर विश्वासच नाही त्याचा दास होईल का माणूस? ज्याच्यावर विश्वास नाही त्याचा दास होऊ शकत नाही. आणि दास काय अंग राखून दास नाही बरं का, सर्व भावाने मी दास आहे, काया वाचा म्हणे. काही माणसं अंग राखून दास होते, दास्यत्व करतात माणसं, पण वेळ प्रसंगी करतात. कधी कधी खूप गोड बोलतेत पण मनात दुसरंच असतं. कधी कधी माणसं पाया पडतेत पण इच्छा नसती पाया पडण्याची, जबरदस्तीने पाया पडते. हे पडला म्हणून आपण आता दोघं बरोबर गेले, आपला जोडीदार पाया पडला, आपल्याला पाया पडणंच ना, नाही पडून जमन कसं. पण आता ज्याच्यावर श्रद्धा आहे ते पाया पडले मोकळ्या मनाने, आणि याची श्रद्धाच नाही, हे पाया पडले पण मन नाही ना हो, मन नाही, शरीर आहे, शरीर आहे तिथं, कायाने तो शरण गेलाय पण मनाने नाही. कधी कधी वाचेने माणूस खूप स्तुती करतो पण अंतःकरणातला भाव भिन्न असतो, वेगळा असतो. दास हनुमानजी सारखं दास झालं पाहिजे. दास स्वामी विवेकानंदासारखं दास झालं पाहिजे. ही गुरु शिष्याची जोडी ना, रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद, निवृत्तीनाथ महाराज आणि माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकाराम महाराज आणि निळोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय. ही जोडी आहे. अहो ही जोडी म्हणूनच आपण आहेत. ही जर जोडी नसती तर हे सप्ताह कीर्तन प्रवचन नाही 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 नाही. आता एका महाराजांनी त्या दिवशी सांगितलं, और औरंगजेबने माणसं मारले हे काही वेगळं नाही, पण औरंगजेबने स्वतःचे वडील मारले, त्यांना जेलमध्ये ठेवलं, भाऊ मारले, इतका क्रूर कर्मा.
पण या वाईट प्रसंगातून शाबूत सर्व समाज बाहेर पडला तो छत्रपती शिवरायामुळं. म्हणून आपल्या देव्हाऱ्यात बी शिवराय आहेत, आपल्या देव्हाऱ्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज, गडावर बी छत्रपती शिवाजी महाराज. बघा आपल्या मंडपात सगळे संत आहेत. महाराष्ट्रात जेवढे संत असतील तेवढे संत आहेत. बघत राहा तुम्ही खांबावर संत हे सगळे, हे संत सगळे एक आले, एक झाले, त्यांना एकत्र ठेवलं म्हणजे विठू माझा लेकूरवाळा. पांडुरंगाच्या हाताला कोणी, पांडुरंगाच्या हाताला चांभार धरतय, कुंभार धरतय, हरिजन धरतय. पांडुरंगाने कुठलाही भेदभाव केला नाही. सगळे संत एकत्र आले म्हणजे भगवंताला आनंद होतो आणि भगवंत प्रसन्न झाला तरच अशी शोभा दिसत असते. जशी मंडपात शोभा आहे ना, तरच ही शोभा ऐश्वर दिसतं. महाराज म्हणतात सर्व भावाने मी त्यांचा दास झालो आहे. आता दास म्हणजे काय लय मोठं, लय स्वाभिमानाचं पद नाही दास. अहो आमका आमका दास आहे म्हटलं का तर काहीतरीच वाटतं, हे बुद्धी निर्माण होती. काय अहो ते दास आहे, ते दास आहे म्हणते. ते म्हणजे बहुवचन आदरार्थी नाही बरं का, ते म्हणजे एकदम खालची भाषा. आणि ते हाताखालचं आहे, हाताखालचं आहे म्हणते ते. हाताखालचं म्हटलं की त्याला काहीच किंमत नाही असे आपल्या दृष्टीने बरं का. पण हाताखालच्याला जेवढी किंमत असते ना ती मालकापेक्षा जास्त असते. हो, हाताखाली माणूस कोणी कोणाला ठेवीत नाही ना हाताखाली. हाताखाली कोणा, हाताखाली याचा अर्थ तो जवळ, हाताजवळ. हाताखाली माणूस कोणाला ठेवतं का? जो आपल्याला धोका देईन, ज्याच्यावर विश्वासच नाही, अशा व्यक्तीला माणूस हाताखाली ठेवीन का हो माणूस? अहो ज्याची खात्री आहे त्यालाच माणूस हाताखाली ठेवतो. आणि काम सुद्धा कोणी असं कोणालाही सांगत नाही माणूस. काम सुद्धा कोणाला सांगतं? हा काम करीन अशी खात्री असती त्यालाच माणूस काम सांगतं. आणि ज्याच्यावर विश्वास आहे त्यालाच माणूस काम सांगतं. ज्याच्यावर विश्वासच नाही त्याला माणूस काम सांगत नाही, त्याला दास बी ठेवू शकत नाही. आता तसं दास मोठा का मालक मोठा?
आता आपण म्हणतो मालक मोठा आहे का नाही? आपल्या दृष्टीने मालकच मोठा आहे ना. पण उगा कल्पना करू आपण, आपल्या सप्त्याला खासदार आमदार आले, सर्व आले, खासदार आले, पण तेवढ्यात आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दास आले. दास आले, मोदी साहेबांचे दास आले. मग आता तिथं किंमत कोणाला जास्त राहील, दासाला राहील का खासदाराला? अहो, मोदी साहेबांच्या दासाला किंमत राहील, कारण ते दास आहेत, पण कोणाचे आहेत? मोठेचे दास आहेत. दासाला किंमत आहे. आणि दास उगाच कोणालाही होता येत नाही. दास होण्यासाठी स्वतःची प्रतिष्ठा अर्पण करावी लागते, तेव्हा दास होता येतं. स्वतःचा मोठेपणा राखून दास होता येत नाही. अहो, शहाण्या शहाण्या माणसात आपले जे पाया पडते त्यांच्या समोर आपल्याला आपल्या गुरुची चप्पल उचलायची म्हणजे आपलं मोठेपण ठेवून द्यावं लागतं बाजूला, तेव्हाच ती चप्पल उचलता येते. नाही तर आपलं मोठेपण आपली प्रतिष्ठा जागेवर ठेवून मग गुरुची चप्पल उचलता येत नाही माणसाला. त्यांची चप्पल उचलण्यासाठी आपण काहीच नाही अशी भावना असावी लागते आणि सगळं समर्पित असा करावं लागतं गुरुचरणावर, त्याला दास होता येतं. दास कमजोर माणसाला होता येत नाही आणि कमजोर माणूस दास होऊच शकत नाही. हा कमजोर माणूस दास होण्याचं नाटक करीन कुठं कुठं, पण तो दास होऊ शकत नाही. पण महाराज म्हणतात मी सर्व भावाने त्यांचा दास झालो. पण महाराज मग समर्थ आहेत. याचा अर्थ असा की महाराज समर्थ आहेत, त्यागमूर्ती आहेत. आणि एवढी खात्री, एवढा विश्वास महाराजांचा, फक्त संतच माझं साधूच सर्वांगीण माझं हित करू शकतात, एवढा आत्मविश्वास आहे. हे अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतो.
तेची माझे हित करीती सकळ, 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 तेची माझे हित करीती सकळ. गोपाळ कृपा करी तेने हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
या कार्यक्रमात सर्वांचा सहयोग आहे. मंडपवाले मेहत्रे साहेब यांनी खूप कष्ट केलं, खूप चांगला सुंदर असा मंडप दिला आहे. लायटिंगवाले, शाईन लायटिंगवाले खूप सुंदर अशी लायटिंग जणू स्वर्गच निर्माण केले बघा, इतकी सुंदर लायटिंग आहे. अशी लायटिंग मी कधी बघितलीच नव्हती.
उठू नका कोणी, खाली बसा,
हा, खाली बसा, खाली बसा, 5 मिनिटं खाली बसा. काय होतं, अनादर होतो या कार्यक्रमाचा, सप्ताहाचा. ही शिस्त पाळली पाहिजे आपण.
खाली बसा, उठलेले खाली बसा.
आणि रोजच्यापेक्षा तुम्हाला अर्धा तास लवकर सोडलंय मी. लवकर सोडले म्हणजे मी काय एवढा हुशार माणूस नाही, मी भोळा माणूस आहे. आपलं साऊंड सिस्टीमवाले, स्क्रीनवाले, साऊंड सिस्टीमवाले गीते, साऊंड स्क्रीनवाले आपले आंधळे, आचार्य आपले रुपनर, हे सगळ्यांचंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप कष्ट केले हे. आणि आपल्या गावातली तरुण मंडळी, हे जे जवान आहेत ना, तुम्ही सर्वांनी गोवर्धन पर्वत उचललाय. खरं तर गोवर्धन पर्वत उचललाय. रात्रंदिवस कष्ट त्यांना, रात्रंदिवस कष्ट. अहो, वाढण्याचं काम आता इथून पाठीमागं तरी दुसरे गाव आम्ही बोलवायचो, पण इथं कोणी बोलवलं नाही. आणि हे वाडे इतके भरपूर वाडे, घरी सुद्धा जात नाहीत माणसं. घरचे काम धंदा सगळे विसरून गेलेत आणि सप्ताह हेच आपलं काम आहे, ही सगळ्याची भावना आहे. आणि म्हणून तरुण वर्ग, नौजवान, हाडाचे काळं केले तुम्ही, जीवाचं रान केलंय, खूप कष्ट केले. आणि ह्या माता माऊल्या काय साध्यात होय. अहो, रोज 200 हांडे पाण्याचे आणतात इथं मला आंघोळ घालायला. मला खरोखर पंढरपूरची रुक्मिणी माताच तुमच्यात दिसते भाग्य. आणि एवढी साफसफाई करतात पुन्हा त्या.
हे सगळे साफसफाई करणारे, स्टेज झाडून काढणारे, कणिक मळून आणून देणारे, सगळ्यांचं कौतुक आहे. हे वाढणारे, स्वयंपाक तयार करणारे अशोक रुपनर यांचंही कौतुक आहे, धन्यवाद आहेत. आणि या सप्ताहामध्ये काम करणारे आपण सर्वजण, मला एक संकेत होतोय आज हे सगळं बघून की आपला महालक्ष्मीचा हिवऱ्याचा जो सप्ताह आहे ना, नारळी सप्ताह, तो पावन झालेला आहे. गुरुवर्य नारायण महाराज हसतेत. गडावर सुद्धा 12 वारी असतात ना, पण सिग्ग्या नंबरची वारी महालक्ष्मीच्या हिवऱ्याची, तिथं काहीच कमी नसती. खिचडी, लिंबू कापून, मिरच्या तळून, बरं आयतं पात्र हातात, लगेच जेवण. आणि खायचं झाल्यानंतर पात्र टाकायला कुठं जावं हे सुद्धा नाही, लगेच खरकाटं पात्र घ्यायला हजर पोरं. इतकी तत्पर सेवा आहे त्यांची. माझी तर अशी भावना आहे की मरून तुमच्या पोटाला यावं. आणि खरोखर माझं असं आहे, नशीबच असं आहे, माझी परमार्थिक सुरुवात पहिलं कीर्तन काल्याचं, पहिलं कीर्तन आपल्या खंडोबाच्या हिवऱ्यातच झालंय. गुरुवर्य नारायण बाबांनी पाठवलं होतं मला तेव्हा. हे पंचक्रोशीतील सर्व मंडळी यांचंही खूप योगदान आहे, सहकार्य आहे. स्वयंपाक करतेत, वाढतेत, पण खाणारे बी जेवणारे पाहिजेत ना. उपस्थिती, एवढी उपस्थिती असणं, तुमच्या उपस्थितीमुळंच या सप्ताहाची शोभा वाढली. तुम्ही म्हणजे रत्न आहेत, दिवेत. माकेचे सरपंच आपले अनिल भाऊ 8 दिवस तर ठोकूनच आहे तिथं ते. तुमचे धन्यवाद आहेत. पांगरमल, शिंगवे, दोन्ही शिंगवे, तुकाई शिंगवे, दत्ताचे शिंगवे, इकडं आणखीन देडगाव, आडगाव, आवरवाडी, खोसपुरी, शिराळची चुंडी, सर्व शिराळच्या चुंडी खालच्या वाड्या, आपल्या गीतेवाडी, आवरवाडी, सर्व आणखीन चांदा, पाचुंद हे सर्व गाव या ठिकाणी उपस्थित असतात. तुमचं सर्वांचं कौतुक आहे. निम्मे नांदूर, वडुलो वाघोली, कोपरे हे सर्व गाव या ठिकाणी उपस्थित असतात. सर्व गावांनी अन्नदान केलेले आहे. आणि उद्याचा सूचना आहे,
खाली बसा, महिला मंडळ खाली बसा.
उद्या सकाळी 10 वाजता दादांचा आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, कार्यधुरंधर, कार्यसम्राट आणि स्पष्ट वक्ते अशी ओळख ज्यांची आहे, महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे, अजितदादा पवार हे उद्या 10 वाजता इथं येणार आहेत. म्हणून आपण त्यांच्या अगोदर इथं पाहिजेत, नाही तर बसायला जागा भेटणार नाही आपल्याला. उशीर आले की मग मागं बसायचं बरं का, नाही तर उशीर यायचं आणि चालायचं पुढं, म्हणजे सगळा कार्यक्रमात विक्षेप होतो. मग ज्याला उशीर यायचं ना त्यांनी मागं बसायचं, ज्याला पुढं बसायचे ना त्यांनी लवकर यायचं, आहे का नाही? आणि हे जे ब्रॅकेट लावलेलं आहे याला काय ब्रॅकेटच म्हणतात का? बॅरिगेट काय मला काही येत नाही, असा अडाणी माणूस. बॅरिगेट, ह्या बॅरिगेटमध्ये जे पुढच्या सप्ताहाचे नारळ ज्यांनी घेतलेले असतात त्यांचे नंबर असतात, त्या नारळ घेतलेल्या माणसाने याच्यामध्ये आतमध्ये बसायचं. त्याच्यामुळं त्याच माणसाने आतमध्ये बसावं. ज्यांनी ज्यांनी नारळ घेतलेले आहेत त्यांनी आत बसायचं. पुढच्या वर्षी ते नारळ उद्या दिले जातील आणि झालेली सेवा.